नमस्कार शेत शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर बटाटा आणि कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी मंदी देखील पाहायला मिळते. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात झेंडूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. एका दुसऱ्या खराब क्वालिटीमध्ये साधारणतः ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. अस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापासून अस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी सा साधारणतः दर जे आहे ते दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. जिप्सफुलाच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. पिंक डीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डी तसेच ब्ल्यू डीच्या दरामध्ये त्या सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पिंक डीचे तसेच ब्ल्यू डीचे दर पाहायला मिळतात. कामिनीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे आहे पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता, तर क्वालिटीनुसार तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला मीडियम तसेच लहान साईजमध्ये आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. इंदोर बटाट्यांची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते सतरा ते वीस रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर आवक देखील आपल्याला थोडीशी कमी असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही स्थिर असलेले पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला बरेच दिवसापासून घसरण होताना पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सरासरी साधारणतः दहा ते तेरा रुपयापर्यंत कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर एका दुसऱ्या वकलसाठी चांगला मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत देखील आपल्याला उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळते. साईजनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळते. लहान चिंगळी साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कैरीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला कॅरेटमध्ये, त्याचबरोबर बॅगमध्ये देखील आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. फाफडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात.
आज एक पाकिट.
वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. काकडीची आवक पाहू शकता. हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पांढऱ्या काकडी देखील आज वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहतात. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते चार रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दोन ते तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात.
आलूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः कमी होताना पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता थोडीशी मार्केटमध्ये आवक जी आहे ते कमी पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते, त्याचबरोबर दर ही साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. श्रीखंड कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. चिक्कूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते, तरी देखील दरामध्ये आपल्याला घसरण पपईसाठी होताना पाहायला मिळते. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या की एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या बॉक्स पॅकिंगमध्ये अंजीरची आवक पाहायला मिळते. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजचे दर जे आहे ते साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला खरबूजच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते.
पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूच्या दरामध्ये थोडेसे चढ उतार पाहायला मिळतोय. आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला मिळतोय. कलिंगडची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लहान साईजमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.